नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे kartik poultry farm हे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आपला कावेरी पक्षी बॅच नंबर तेहतीस. तर आज हा आपला पक्षी कंप्लीट एक महिन्याचा झाला आहे, तीस दिवसाचा. तर मित्रांनो, आता या पक्षाचं आपण सर्व लसीकरण करून झाले आणि एकदा इंजेक्शन पण दिलेत आपण त्यांना मर कमी होण्याचे. तर मर अजिबात नाही, पंधरा दिवस झाले अजिबात एक पण मर नाही मित्रांनो. आणि आता विक्रीही चालू केलेली आहे आपण. तर तर कोणाला जर पाहिजे असतील, घ्यायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करावा. आणि आपण पक्षी हा प्रतिनगाप्रमाणे विकतोय आणि यामध्ये आता जवळजवळ नर मादी निवडलेली आहे मित्रांनो. जो नर आहे त्याला बारीक तूर आलेला आहे आणि जी मादी त्याला अजून तूर आलेला नाही, शक्यतो कमीच येतो. तर मित्रांनो पहा, पक्षी एकदम फ्रेश आहे, टवटवीत आहे आणि एकदम निरोगी आहे आणि चपळ आहे मित्रांनो, कारण तो गावरानच आहे ना. आणि एक महिना झाला मित्रांनो, अजून एक बरोबर तीन महिन्यानंतर कोंबड्या अंड्यावर येतील आपल्या. म्हणजे एकशे वीस ते एकशे तीस या दिवसामध्ये कोंबड्या अंड्यावर येतातच शक्यतो आपल्याकडच्या. तर पहा, कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क करा. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.